दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचे औचित्य साधून Nashik रोड येथील सिटी लिंक बस डेपो येथे रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनच्या वतीने सफाई कामगार युनियनची नव्याने स्थापना करण्यात आली. या नव्या शाखेच्या उद्घाटनासाठी RPI Athawale गटचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी त्यांचे गावात आगमन होताच ढोल ताशांच्या गजरात जोरदार स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाच्या आरंभी उपस्थित मान्यवरांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर युनियनच्या उद्घाटनाचा औपचारिक कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्रकाशजी लोंढे यांनी उपस्थित कामगार आणि कार्यकर्त्यांना संबोधित करताना एकजुटीचे महत्त्व सांगितले. कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी संघटित पद्धतीने पुढे जाणे आवश्यक असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
त्या रिपब्लिकन पक्षाच्या परिवारामध्ये आपण सामील होतात, रिपब्लिकन फेडरेशनमध्ये आपण सामील होतात. आमचं घोष वाक्य आहे, जुल्म करने वाले से जुल्म सहने वाला ज्यादा गुन्हेगार होता है. आणि अन्याय करायचा नाही, अन्याय सहन करायचा नाही, या ताकदीप्रमाणे आम्ही लढत असताना नुकतंच काही दिवसापूर्वी एक इथंच शाखेचं उद्घाटन झालं. प्रशासनाला वाटलं की आता हा प्रवाह इतर संघटना पक्ष आले आणि कोणताही झेंडा आला तर प्रशासनाला भीती वाटत नाही, पण फेडरेशन आणि RPI म्हटलं, आठवले साहेबांचं नेतृत्व म्हटलं की त्यांच्या मनात एक भीती निर्माण होते. कारण आम्ही देवाणघेवाण टेबलाच्या खालचे काम करणारे लोक नाही, आम्ही जनतेच्या साठी आमचा बुलंद आवाज उभा करणारे लोक आहोत. मला खात्री, मला विश्वास आहे, तांत्रिक असतील की अतांत्रिक असतील, सफाई कामगारापासून तर ड्रायव्हर आणि किन्नरपासून तर त्यांच्या इतर कर्मचाऱ्यांसाठी आम्हाला लढायचं आहे. जसं लढून जमणार नाही, त्यांचा किमान वेतनाचा काय प्रश्न आहे, त्यांच्या सुखसुविधेचा काय प्रश्न आहे, त्यांचा ESI काय, त्यांचा PF काय, सुदैवानं दुर्दैवानं एखादी दुर्घटना घडली तर त्या कुटुंबाचं जबाबदारी कोण स्वीकारणार आहे, असे अनेक प्रश्नाचे वाचा फोडण्यासाठी हा फेडरेशन सज्ज झाला असताना या प्रवाहामध्ये हे सफाई कामगार मी त्यांना म्हणत नाही, पण खरे तेच कर्मचारी आहेत. ते जर जिद्दीने लढले नाही तर ह्या जिल्ह्यामध्ये या विभागामध्ये अशा पद्धतीच्या रोगराई सुरू होतील का त्या तुम्ही मी सहन करू शकत नाही. हे स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तुटपुंजा पगारावर काम करत असताना त्यांचा न्याय हक्क मिळाला पाहिजे. आणि कळलं, प्रशासनाला खात्री झाली की आता फेडरेशन येतंय तर आवाज आहे, नजरेत दहशत आहे. आपल्या यायच्या अगोदरच मला असं वाटतं की तुमच्या किमान वेतनाची आणि पगारवाढीची यांनी घोषणा केली, म्हणून प्रशासनाचा सुद्धा आभार मानतो की फक्त हे करून चालणार नाही, तर माझ्या कर्मचाऱ्याला सुखदुःखाच्या प्रसंगामध्ये तुम्हाला उभं राहावं लागेल. सुखदुःखाचा प्रसंग त्यांच्यावर आला, त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी तुम्हाला स्वीकारावी लागेल. यासाठी आम्ही जिद्दीनं कामाला लागलोय.
आणि आजचा दिवस हा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या जयंती महोत्सवाचा. आम्ही मुहूर्त जरी बघत नसलो, परंतु छत्रपती फुले शाहू आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठेंचे विचाराचं थैमान आमच्या डोक्यामध्ये आहे.
महाराष्ट्राचे कुलदैवत तथा या देशाचे पहिले समतावादी राजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, राष्ट्रपिता क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, त्याचबरोबर आपल्या समस्त भारतीयांचा आराध्य दैवत तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धार करते बोधिसत्व परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई, माता सावित्री आणि माता अहिल्यादेवी या सर्व थोर राष्ट्रपुरुषांच्या पवित्र स्मृतीस आणि विचारांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करून खऱ्या अर्थानं जागतिक दर्जाचे साहित्यिक, शाहीर, लेखक आणि खऱ्या अर्थानं गायक शाहीर अण्णाभाऊ साठे आज यांची 105वी जयंती आहे. आज खऱ्या अर्थानं जागतिक दर्जाचा बहुमान मिळवत असताना जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव आणि ज्यांनी आंबेडकरी विचारधारा आत्मसात केली आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, पुरोगामी विचार खऱ्या अर्थानं जनमानसापर्यंत, समाजापर्यंत पोहोचवण्याचं एक उत्तम काम केलं, ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची आज जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. आणि त्याच अनुषंगाने खऱ्या अर्थानं लोकशाहीला एका बाजूला मानवंदना देत असताना ज्या महामानवाप्रती ते त्यांच्या विचाराप्रती लीन झाले त्या जयंतीचा औचित्य साधून आज रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनच्या वार्ताफलकाचं या ठिकाणी खऱ्या अर्थानं अनावरण होणार आहे. आणि ज्यांच्या शुभ हस्ते, त्यांच्या आदेशान्वये या खऱ्या अर्थाने या अनावरण फलकाचं किंवा वार्ताफलकाचं या ठिकाणी आज हे होणार आहे, उद्घाटन समारंभ संपन्न होणार आहे. खरं तर या देशाचे लोकप्रिय नेते, या देशाचे सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशान्वये आणि खऱ्या अर्थानं आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा बालेकिल्ला म्हणून ज्या Nashik जिल्ह्याचा आदरपूर्वक उल्लेख होतो, ते खऱ्या अर्थानं या जिल्ह्याचे लोकप्रिय नेते पद्मश्री दादासाहेब गायकवाड यांच्या पदस्पर्शाने खऱ्या अर्थानं ही पावन झालेली नाशिकची पुण्यनगरी आहे. आणि त्यांचा वारसा खऱ्या अर्थानं आज अतिशय 40 वर्षापासून ज्या उमेदीने, ज्या कणखर नेतृत्वाने आपल्या सर्वांना लाभतोय, ते या उत्तर महाराष्ट्राचे नेते, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आदरणीय जिल्हा प्रमुख, आपल्या सर्वांचे नेते तथा कुटुंब प्रमुख आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या शुभ हस्ते आजचे हा वार्ताफलकाचा या ठिकाणी.
या नव्याने स्थापन झालेल्या शाखेची कार्यकारिणी यावेळी जाहीर करण्यात आली. शाखाध्यक्ष रोहित गांगुर्डे, उपाध्यक्ष विनायक उगले, कार्याध्यक्ष गिरीश परमार, खजिनदार अमोल दिवे, सरचिटणीस रत्नदीप कटारे. यावेळी या शाखेचे उपाध्यक्ष विनायक उगले व शाखाध्यक्ष रोहित गांगुर्डे यांनी आपले विचार व कार्यकर्त्यांचे आभार मानले.
प्रकाशजी लोंढे साहेब, आम्ही म्हणजे प्रकाशजी लोंढे साहेब आणि रामबाबा पठारे आम्ही यांच्या नेतृत्वाखाली आम्ही युनियन लावलेली आहे. आणि आता आमचा तेच सहारा आहे की आम्ही पुढे जाऊन आमचे जे काही अडचणी असतील ते आम्हाला आता मागण्या पूर्ण करून द्यावा आणि आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही यांची युनियन लावलेली आहे.
माझं नाव विनायक उगले. मी उपाध्यक्ष आहे युनियनचा. जे आज आमची सिटी लिंकमध्ये युनियन लावण्यात गेली, जी प्रकाशजी साहेब लोंढे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही युनियन लावली. बाबा पठारे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही युनियन लावली. आमच्या पेमेंट वाढीचा विषय होता, ज्यासाठी आम्हाला कोणीच आधारस्तंभ नव्हता. आज आम्ही त्यांना आधारस्तंभ करून आज युनियन स्थापित केलेली आहे. पेमेंट वाढीचा विषय, GRचा विषय, आता जे दोघं जण निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील. जय बुद्ध. RPI union, union RPI हा यांची आज युनियन लावलेली आहे. आज ते जो निर्णय घेतील ते आम्हाला मान्य राहील. जय भीम, जय बुद्ध.
यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत एकीच्या आणि हक्कासाठीच्या लढ्याचे प्रतीक म्हणून या नव्या युनियनची ऊर्जा प्रकट केली. या प्रसंगी प्रमुख उपस्थित मान्यवरांमध्ये नैना सुनील भाऊ वाघ, रामबाबा पटारे, भूषणजी लोंढे, समीरभाई शेख, भारतजी निकम, संतोषजी पाटील, राजू मोकळ, दीपक वाघ, प्रमोद सातदिवे, संतोष वाघ, प्रशांत रोकडे आदींचा समावेश होता. हा संपूर्ण कार्यक्रम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या सामाजिक कार्याची प्रेरणा घेऊन पार पडला आणि उपस्थित सर्वांनी त्यांच्या विचारांना स्मरून पुढील वाटचालीचा निर्धार व्यक्त केला. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.